नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
इलेक्ट्रॉनिक आणि मोबाईलच्या युगात वृत्तपत्रांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. यामुळे वृत्तपत्र विक्रेता आणि समाज यांचं कायमच अतूट नातं राहणार आहे. वृत्तपत्र विक्रेता, एजंट, लाईनमन यांची तपश्चर्या मोठी आहे. कष्टकरी वर्गाबद्दल आपुलकीचे संस्कार मला वडील गुलाबराव यांनी दिले आणि म्हणूनच मला कायम आपल्या कामाचा अभिमान आणि आदर वाटतो. शासनाने आपल्यासाठी वृत्तपत्र विक्रेता एजंट कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून भरीव निधी द्यावा आणि उतारवयात काम थांबल्यानंतर पेन्शन, सानुग्रह अनुदान दिलं पाहिजे. मोफत वैद्यकीय सुविधा आणि मुलांना शिष्यवृत्ती आणि वैद्यकीय शैक्षणिक मदत द्यावी. विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात महाआघाडीची सत्ता आल्यावर मी विधानसभेत पहिला आपला प्रश्न उपस्थित करून न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही पृथ्वीराज पाटील यांनी दिली. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये आयोजित वृत्तपत्र विक्रेता एजंट रेनकोट वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. स्वागत दत्तात्रय सरगत तर प्रास्ताविक सचिन चोपडे यांनी केलं. मनोगतात विकास सूर्यवंशी यांनी पृथ्वीराज पाटील हे कायम वृत्तपत्र विक्रेता एजंट यांना सहकार्य करतात. संजय कांबळे आणि मारुती नवलाई यांनी वृत्तपत्र विक्रेता एजंट हे खूप कष्टमय जीवन जगतात, त्यांना रेनकोट देऊन पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि बाबांनी आपुलकी दाखवून दिलेली आहे. आभार विशाल राशनकर तर सूत्रसंचालन सचिन चोपडे यांनी केले. यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, प्राध्यापक ND Birnale, Ayub Nishandar, Prashant Ahivale, Sagar Ghorpade, Suresh Kamble, Nagesh Kore, Krishna Jamadar, Shrikant Dudhal, Deepak Waghmare, Krishna Jamdar, Bajrang Yamgar, Prashant Salunkhe, Balasaheb Pore, Javed Shaikh, Devanand Vasgade, वृत्तपत्र विक्रेता एजंट लाईनमन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गुलाबराव पाटलांचे संस्कार की ज्यांनी या राज्यामध्ये सहकार चळवळीमध्ये काम करत असताना सर्वसामान्य गरीब घटक केंद्रबिंदू मानून काम केलं, त्यांच्या उन्नतीकरता आयुष्यभर त्यांनी काम केलं. म्हणजे जिल्हा बँकेच्या माध्यमातून असेल, राज्य बँकेच्या माध्यमातून असेल, त्या त्या वेळेला ज्यावेळी सहकारी चळवळ त्या काळामध्ये त्या जिल्ह्यामध्ये रुजवण्यामध्ये, राज्यामध्ये रुजवत असताना.